ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन तर्फे सांगलीच्या मोहम्मदीया अँग्लो उर्दू हायस्कूलच्या शाळेत कास्ट सर्टिफिकेटचे शिबिर संपन्न. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी, सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष रियाज अहमद शिकलगार यांच्या मार्गदर्शनाखाली व सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली सांगली इथं मोहम्मदिया अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये कास्ट सर्टिफिकेटचं कॅम्प आयोजित करण्यात आला. यावेळी ओबीसी समाज अत्यंत गरीब असल्यामुळे ओबीसी समाजाची मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. या ओबीसी समाजांच्या मुलांना शिक्षणामध्ये कास्ट सर्टिफिकेटच्या माध्यमातून शासनाची सवलत मिळावी व मुले उच्च शिक्षित व्हावी या उद्देशानं आज कॅम्प घेण्यात आला. या कॅम्पला पालकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या कॅम्पसाठी मुस्लिम एज्युकेशन कमिटी मोहम्मदिया अँग्लो उर्दू हायस्कूलचे अध्यक्ष हरुण परांडे सर, इब्राहिम इनामदार सौदागर व सेतू स्टाफ यांची मोलाची साथ लाभली. या कॅम्पचं आयोजन सांगली शहर अध्यक्ष मुनीरभाई मुल्ला, जावेद मुल्ला, वसीमभाई बलबंड, प्रोफेसर सलीम सर, रजाक तांबोळी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे क्षेत्र उपाध्यक्ष जोहेबभाई मुल्ला, मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुशरीफ, रशीदभाई तारलेकर, यासीन शरीक मसलत, हाजी मोहम्मद अशरफ सौदागर, अस्लम इनामदार, सुलतान शरीक मसलक, बेडगगावचे अध्यक्ष रज्जाकभाई संधी, दस्तगीर सलाते, मुबारक शेख यांनी परिश्रम घेतले.